मार्केटमधली सर्वात स्वस्त वॅगनर तुमच्यासाठी घेऊन आलेले मित्रांनो. ही असणार आहे पेट्रोल प्लस सीएनजी मध्ये, कंपनी फिटेड सीएनजी आणि कार असणार आहे दोन हजार अठराचं मॉडेल, व्हाईट कलर मध्ये असणार आहे आणि पासिंग असणार आहे एम एच बारा पासिंग. चला, ह्या गाडीचे थोडेसे आपण डिटेल्स पण जाणून घेऊ. आपल्यासोबत आहेत शेख सर. शेख सर, हाय, कसे आहात आपण?
छान आहे, छान.
तर सर, खूप दिवसातून आपल्या चॅनलवरती तुम्ही आलेला आहात, तर सर, कशी डील देताय आपल्या युवस?
हो. अं, याच्या अगोदर आपण पहिलं पण व्हिडिओ शूट करत होतो. आता दोन हजार सव्वीस ला आपण नवीन वर्षाचे नवीन ऑफर आणलेले आहेत.
मॉडेल कधीच आहे सर?
मॉडेल हे दोन हजार अठराच मॉडेल आहे, सेकंड ओनर. या गाडीचे चारही टायर बटन आहेत.
Okay.
Seat cover, cushion, Android screen, sound system, सगळ्या गोष्टीला आपण कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस हजार ॲक्सेसरीजला खर्च केले.
ऑल डॉक्युमेंट क्लिअर असणार सर?
हो, ऑल डॉक्युमेंट क्लिअर आहे. सेकंड ओनर आहे. गाडीचं किलोमीटर झालेलं आहे फक्त एक्क्याण्णव हजार आणि गाडीची प्राइस सगळ्यात कमी आणि सगळ्यात स्वस्त ठेवलेली आहे. आपण गाडीची किंमत ठेवलेली आहे दोन लाख पंच्याण्णव हजार.
दोन पंच्याण्णव मध्ये काय मान सन्मान आपल्या युवतचा?
जर आपले जर व्यवस्था आले तर त्यांच्यासाठी आपण पाच दहा हजार रुपयाचा मान सन्मान सुद्धा ठेवणार आहे.
वरती लोन होईल का या?
अं, नाही मॅडम, आपल्याकडे फक्त कॅश पेमेंटला गाड्या आहेत, त्यामुळे आपण गाडीची किंमत सुद्धा कमी ठेवलेली आहे.
ओके.
कॅश पेमेंटमध्ये आपण ही गाडी देऊ टाकू. महत्वाचा विषय म्हणजे गाडीचा ट्रान्सफरचा सुद्धा खर्च मी स्वतः करून देणार आहे.
ओके.
म्हणजे गाडी घेतल्यानंतर फक्त आधार कार्ड, पॅन कार्ड देणे आहे.
हम्म.
मी आरटीओ वर सुद्धा नावावर करून द्यायची जिम्मेदारी माझी राहील.
ही गाडी पाहायला भेटेल कुठे मग सर?
हे गाडी बघायला आपलं आदर्श नगर अ, मोशीमध्ये यायचं.
या आणि ह्या वॅगनरची डील फायनल करा.